हॅलो हॅलो.
हॅलो,
हां सर बोला.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
आम्हाला दोनची ऑर्डर पाहिजे होती सर.
काय म्हटला?
आम्हाला परत औषध पाहिजे होतं सर.
हो ना हो ना. आधीचं वापरलं का साहेब?
हा, वापरलं ना सर.
ओके. आता किती जनावरांना वापरले यावेळी, आधीच्या वेळी?
आधीच सर 5 जनावरला.
5 जनावराला. ओके. त्याचे रिपोर्ट कसे कसे आले जरा सांगता मला?
हो, रिपोर्ट छान आले सर.
छान आले. बरं. आता दुधामध्ये काय तुम्हाला म्हणजे?
हो, 5 गुरायचं माझं सर पहिला 45 लिटर येत होतं सर.
बर.
माझं 50 लिटरला चालू आहे सर आता.
ओके. 50 लिटर झालेलं आहे. म्हणजे 5 जनावरांच्या पाठीमागे दिवसाला 5 लिटर वाढ झालेली आहे दुधाची, बरोबर?
हो सर, हो sir.
Okay okay okay, ठीक आहे. चांगले रिझल्ट आलेले आहेत. ठीक आहे. म्हणजे आम्ही जी चळवळ राबवतोय याचा फायदा होतोय तुम्हाला.
ठीक. Okay okay sir.
आपला ॲड्रेस काय येतो?
हा पहिलाच ॲड्रेस आहे सर, जत तालुक्यामध्ये गिरगाव.
एक मिनिटं एक मिनिटं. हां हां, राईट, जत सांगली जिल्हा.
हां सर.
दादासाहेब सुखदेव बोपाटे, मुक्काम पोस्ट Girgaon.
Bhopate. Okay sir.
Bopte, हां, मुक्काम पोस्ट गिरगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
Okay sir.
Okay चालेल, ठीक आहे. 2 बॉटलची ऑर्डर पाठवू ना आता?
हां हां सर, 2चं टाका.
ठीक आहे. पेमेंट ऑनलाईन करून घेता पूर्ण, म्हणजे ते कॅश ऑन डिलिव्हरीला वगैरे काय वाढणार नाही.
हो हो, ऑनलाईन करतो सर.
ठीक आहे, तुम्हाला स्कॅनर पाठवतो.